दरवर्षीप्रमाणे अठरा मे दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सात वाजल्यापासून वलियों के शहंशाह हजरत पिराने पीर या गौसे आजम दस्तगीर हजरत पिराने पीर दस्तगीर बाबांच्या ग्यारवी शरीफ निमित्ताने नियाज महाप्रसादाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी भाविकांनी मोठी गर्दी करत बाबांचे दर्शन घेतले. गंगापूर रोड सावरकर नगर भागात नंदनवन लॉन्स समोर प्रसिद्ध गौसे आजम दस्तगीर बाबांचा ग्यारवी शरीफ म्हणजेच उरूस शनिवारी अठरा मे रोजी उत्साहात पार पडला. यावेळी मुस्लिम बांधवांसह हिंदू बंधू भगिनींनीही मोठ्या संख्येने सहभागी होत बाबांना फुलांची चादर चढवली. यावेळी भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या अनेक वर्षांपासून हा उरूस शांततेत आणि उत्साहात पार पाडत होता. यावेळीही सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन पार पडले. हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देत येथे सर्व धर्मीय बांधव गुण्या गोविंदाने राहतात. आयोजक श्री संजय शंकरराव शिर्के यांनी व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी अथक परिश्रमाने समाजात एक चांगला संदेश देऊन उरूस म्हणजे एक आनंदाची पर्वणीच असते. यावेळी पर्यावरण विषयक जनजागृती करून समाजात पर्यावरणाचा संदेश देऊन उत्साहात कार्यक्रम साजरा केला.
मालिक तेरे बंदे हम, ऐसे हो हमारे करम. नेकी पर चले और बदी से टले, ताकि हंसते हुए निकले दम. ऐ मालिक तेरे बंदे हम, ऐसे हो हमारे करम.
हॅलो.
मंगलमूर्ती श्री गणराया, आदिबंधू तुझ मोरया.
गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया. मंगलमूर्ती श्री गणराया आदिवंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया. सिंदूर चर्चित रवले अंग, सिंदूर चर्चित रवले अंग, चंदन ओटी फुलविरंग, फुलविरंग, बघता मानस होते दंग, होते दंग. जीव जडला चरणी तुझिया, आदिवंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया. मालिक तेरे बंदे हम, ऐसे हो हमारे करम. नेकी पर चले और बदी से टले, ताकि हंसते हुए निकले दम. ऐ मालिक तेरे बंदे हम, ऐसे हो हमारे करम.
संजीव शिर्केंनी जो सुरू केला आपल्या, हे त्यांचे गुरुवर्य हाजी सरदार बाबा. आज त्यांचे जे गद्दानशीन, त्यांचा जो नातू आहे अं, सोनू ना, सुजैन शेख, सुजैन नाव आहे त्यांचं. आज ते त्यांचे वंशज म्हणून नेहमी संजू भाऊ जे जेव्हा आपली ही महफिल असायची त्यावेळेस नेहमी हाजी सरदार बाबा इथं उपस्थित असायचे, स्वतः ते आवर्जून यायचे. आजही ते आपल्यामध्ये इथे हजर आहेत आणि आज संजू भाऊ शिर्केंना मी विनंती करतो की त्यांच्या नातूचा अ, सत्कार करावा आणि त्यांच्या नातूला विनंती करतो की आप दुआ फरमाए की यहाँ पर जितने लोग हाजिर है सबकी दुआएं अल्लाह कबूल करे. आमीन.
तसेच मुन्ना दादा या महफिलीतले आणि या काफिल्यातले सर्वात जुने आणि खूपच प्रत्येक गोष्टीमध्ये आग्रहाने उपस्थित राहणारे मुन्ना दादांचा सत्कार संजीव भाऊंनी करावा अशी विनंती करतो, त्यांनी केलेला आहे. नंदू सानप, नंदू सानप सरांना विनंती करतो त्यांनी यावं, सत्कार स्वीकारावा. ही सर्व सेवाभावी मंडळी आहे. हे सर्व नांदूर वैद्यला जिथे पिराने पीर दस्तगीर बाबांची दर्गा आहे तिथे सेवा करतात. धन्यवाद. बी डी पाटील सरांना विनंती करतो त्यांनी कृपया उभं राहून सत्कार स्वीकारावा. सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, thank you. हा, सरदार बाबांचे मानसपुत्र, त्यांनी कृपया विनंती करतो त्यांना की त्यांनी उभे राहावं आणि सत्कार स्वीकारावा आणि सर्वांसाठी प्रार्थना देखील करावी. Thank you. Thank Tambe, Tambe साहेबांचा करा. तांबे साहेब देखील मी जेव्हापासून जाणतो ते प्रत्येक कार्यक्रमाला हजर असतात आणि तिथे पण दर्गेवर पण सेवा देत असतात. Thank you Tambe Saheb, thank you. Mohan Elde sir, अच्छा अच्छा, नांदूर वैद्य गावाचे गावकरी, मी त्यांना विनंती करतो त्यांनी सत्कार स्वीकारावा म्हणून. सुरेश काजळे साहेबांना विनंती करतो त्यांनी सत्कार स्वीकारावा. Thank you. Rajiv रोकडेंना विनंती करतो त्यांनी सत्कार स्वीकारावा. हो, thank you sir. Muralidhar Dhake सरांना विनंती करतो त्यांनी कृपया इथं येऊन स्वागत स्वीकारावं. Thank you. Nandu Suryavanshi साहेब जिथे असतील, बरोबर, या दर्गेतले सर्वात जुने सेवेकरी हो ना, हे सर्व बुजुर्ग व्यक्ती त्या दर्गेतले सेवेकरी आहेत. आज त्यांच्या रूपानेच आपल्यामध्ये बाबा उपस्थित आहेत. परांडे सरांना विनंती करतो त्यांनी कृपया सत्कार स्वीकारावा.
मौलाना साहब, मौलाना साहब बराए मेहरबानी तशरीफ लाइए. नारे तकबीर, अल्लाह अकबर, नारे रिसालत. आमीन. सुभान. अं, बाबांचे जावई, नात जावई, त्यांना विनंती करतो की त्यांनी यावं आणि कृपया आमच्या शिर्के साहेबांपासून सत्कार स्वीकारावा. एक छोटीशी भेट आपल्या सेवेत सादर करतोय. इरफान इरफान भाईंना विनंती करतो त्यांनी यावं. इम्रान आहे का? इम्रान भाई. बरोबर. अरे कुछ नाम नहीं मालूम है, बस आप आ जाइए. नहीं नहीं नहीं, आप आ जाइए. Thank you sir. Banore सरांना विनंती करतो त्यांनी कृपया नाही तिथे जा, तिथे जा, अविदा तिथे जा. नाही. सुंदर लिहिलं होतं हा. ते राहून गेलं. मी डायरेक्ट स्वागतम स्वागतम सुस्वागतम.